इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दहावीच्या गणित भाग एक मधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणीचा सराव संच तीन पॉईंट चार, त्यातील उदाहरण क्रमांक चार, पाच आणि सहा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहेत सराव संच तीन पॉईंट चार मधील गणित एक, दोन आणि तीन. ती तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच, पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आणि चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या, रिक्वेस्ट आहे तुम्हाला. आणि शेवटी व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करून जा. चला मग पाहूया गणित क्रमांक चार. चौथ्या गणितात असं म्हटलंय की एका नाट्यगृहात खुर्च्यांच्या एकूण सत्तावीस रांगा आहेत, सत्तावीस एकूण, आणि पहिल्या रांगेत वीस खुर्च्या आहेत, दुसऱ्या रांगेत बावीस खुर्च्या आहेत, तिसऱ्या रांगेत चोवीस खुर्च्या आहेत. याप्रमाणे सर्व खुर्च्यांची मांडणी आहे. तर पंधराव्या रांगेत एकूण किती खुर्च्या असतील आणि नाट्यगृहात एकूण किती खुर्च्या असतील? बघा, या ठिकाणी जी क्रमिका तयार होईल ती अंकगणिती श्रेढी असणार आहे, कारण की पहिल्या रांगेमध्ये वीस खुर्च्या आहेत, दुसऱ्या रांगेमध्ये बावीस आहेत, तिसऱ्या रांगेमध्ये चोवीस आहेत आणि याप्रमाणे ती ठराविक फरक असलेली क्रमिका असल्यामुळे ती अंकगणिती श्रेढी तयार होणार आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी त्या पद्धतीने जाऊया. पहिले पद आपल्याला दिसतंय वीस, ए बरोबर वीस आहे. सामान्य फरक बावीस मधून वीस गेले दोन, चोवीस मधून बावीस गेले दोन, सामान्य फरक दोन आहे. तर बघा, याप्रमाणे खुर्च्यांची मांडणी असेल तर पंधराव्या रांगेत एकूण खिर खुर्च्या किती आहेत ते विचारलं गेलेलं आहे. पंधरावी रांग म्हणजे टी पंधरा आपल्याला काढावं लागणार आहे. मग आपल्याला टी पंधरा बरोबर किती असं विचारलेलं आहे. त्याचबरोबर नाट्यगृहात एकूण खुर्च्या किती, एकूण म्हणजे एस. नाट्यगृहात सर्व एकूण सत्तावीस रांगा आहेत, म्हणजे सत्तावीस रांगांच्या खुर्च्यांची बेरीज एकूण किती आहे हे पण या ठिकाणी विचारलेलं आहे. चला मग सर्वप्रथम आपण टी पंधरा काढू. त्यासाठी टी एनचं सूत्र, टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी. टी एन म्हणजे आपल्याला काढायचं आहे टी पंधरा बरोबर ए आहे वीस अधिक कंसात एन आहे पंधरा वजा एक गुणिले डी आहे दोन. सूत्रात किमती टाकल्या की आपल्याला उत्तर मिळेल वीस अधिक पंधरातून एक गेले चौदा गुणिले दोन बरोबर वीस अधिक चौदा दुने अठ्ठावीस आणि म्हणून टी पंधरा बरोबर वीस अधिक अठ्ठावीस बरोबर अठ्ठेचाळीस.
आता एस सत्तावीस, एस सत्तावीस काढण्यासाठी एस एनचं सूत्र, एस एनचं सूत्र आपल्या सगळ्यांचं तोंडपाठ झालंच असेल, तर ते सूत्र मी या ठिकाणी लिहिलं. आता या सूत्रामध्ये आपण टाकूया किमती. एस एन काढायचा आहे म्हणजे आपल्याला एस सत्तावीस काढायचा आहे, सत्तावीस रांगेतल्या एकूण खुर्च्या काढायच्या आहेत. एन म्हणजे सत्तावीस छेद दोन कंसात दोन ए म्हणजे दोन गुणिले ए आहे वीस अधिक कंसात एन आपल्याला सत्तावीस काढायचा आहे म्हणून सत्तावीस वजा एक गुणिले डी आहे दोन. सूत्रात किमती टाकल्या. या ठिकाणी सत्तावीसला दोनाचा पूर्ण भाग जाणार नाही म्हणून आपण तो जसाच्या तसा लिहून घेतला. कंसात वीस दुने चाळीस अधिक सत्तावीसातून एक गेले सव्वीस गुणिले दोन बरोबर सत्तावीस छेद दोन कंसात चाळीस अधिक सव्वीस दुने बावन्न बरोबर सत्तावीस छेद दोन कंसात किंवा गुणिले चाळीस अधिक बावन्न झाले ब्याण्णव. आता दोनाने आपण ब्याण्णवला भाग देऊ शकतो पूर्ण. बे एक बे, बे चोक आठ, खाली उरला एक, त्याच्यावर घेतला दोन, बे सक बारा, सेहेचाळीस. सत्तावीस गुणिले शेहेचाळीस, एस सत्तावीस बरोबर सत्तावीस गुणिले बेचाळीस शेहेचाळीस. सत्तावीस गुणिले शेहेचाळीस वेळ वाचवण्यासाठी मी करून ठेवलेला आहे. ते उत्तर आहे एस सत्तावीस बरोबर सत्तावीस गुणिले शेहेचाळीसचा गुणाकार आहे एक हजार दोनशे बेचाळीस. तर अशा पद्धतीने पंधराव्या रांगेत अठ्ठेचाळीस खुर्च्या असतील व एकूण नाट्यगृहामध्ये एकूण एक हजार दोनशे बेचाळीस खुर्च्या असतील असं आपण या ठिकाणी शेवटी लिहून घ्यायचं आहे. आता पाहू पाचवा प्रश्न. पाचवा जो प्रश्न आहे तो थोडा वेगळा आहे. कारगिल येथे एका आठवड्यातील सोमवार ते शनिवार या दिवसांच्या तापमानांची नोंद केली. त्या नोंदी अंकगणिती श्रेणीत आहेत असे आढळले. सोमवार व शनिवारच्या तापमानांची बेरीज मंगळवार व शनिवारच्या तापमानाच्या बेरजेपेक्षा पाच अंश सेल्सिअसने जास्त आहे. जर बुधवारचे तापमान उणे तीस अंश असेल तर प्रत्येक दिवसाचे तापमान काढा. या ठिकाणी आपल्याला काही क्ल्यू पण दिलेले आहेत आणि बुधवारचे तापमान देखील दिलेलं आहे. गणितात असं म्हटलंय, कारगिल जे आपल्या उत्तर भारतातील ठिकाण आहे तिथं खूप तापमान कमी असतं. तिथं एका आठवड्याचं तापमान घेतलं गेलं, प्रत्येक दिवसाची नोंद घेतली गेली सोमवार ते शनिवारपर्यंत, ती नोंद अंकगणिती श्रेणीत आहे असं आढळलं. म्हणजे काय की ठराविक फरक प्रत्येक दिवसाच्या तापमानात होता.
सोमवार व शनिवारच्या तापमानाचे, आता ह्या गोष्टी आपण पुढे पाहूया. मग या ठिकाणी ज्या गोष्टी आहेत त्यांच्या अनुषंगाने आपण काही मांडणी करून घेऊ, म्हणजे आपल्याला गणित सोडवायला पण सोपं होईल. तर आपण सर्वप्रथम या ठिकाणी लिहून घेऊ की बुधवारचं तापमान आपल्याला दिलं गेलेलं आहे. बुधवारचे तापमान बरोबर ऋण तीस अंश. आता प्रत्येक दिवसाचं तापमान आपण काहीतरी मानून घेऊया. हं? सोमवारचे तापमान त्याला आपण ए मानू, मंगळवारचे तापमान त्याला ए अधिक दोन ए अधिक डी मानू, बुधवारचे तापमान त्याला ए अधिक दोन डी मानू, गुरुवारचे तापमान ए अधिक तीन डी, शुक्रवारचे तापमान ए अधिक चार डी आणि शनिवारचे तापमान ए अधिक पाच डी. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सोपं गणित आहे, त्याच्यात काही विशेष नाही. याच्यात आपल्याला बुधवारचे तापमान तर दिलेलेच आहे. हं? तर बुधवारच्या तापमानावरून आपण या ठिकाणी काही मिळतंय का पाहूया. आणि सर्वप्रथम त्यांनी आपल्याला जी जो एक क्ल्यू दिलेला आहे तो आपण अगोदर पाहून घेऊया की सोमवारचे तापमान व शनिवारच्या तापमानांची बेरीज, सोमवार आणि शनिवार यांच्या तापमानांची बेरीज ही मंगळवार व शनिवारच्या तापमानांपेक्षा, मंगळवार व शनिवार यांच्या तापमानांच्या बेरजेपेक्षा पाचने जास्त, यांच्या बेरजेपेक्षा पाच अंशने जास्त, जास्त म्हणजे बेरीज, या दोघांच्या बेरजेत या दोघांच्या बेरजेपेक्षा पाचने जास्त आहे. या ठिकाणी बरोबरचं चिन्ह. मग आपण कशाला काय मानलंय ते यांच्या ठिकाणी लिहून घेऊया. सोमवारला आपण काय मानलंय, ए मानलाय, अधिक शनिवारला आपण ए अधिक पाच डी मानला आहे, ए अधिक पाच डी बरोबर मंगळवारला आपण काय मानला आहे, ए अधिक डी मानला आहे, अधिक शनिवारला काय मानलाय आपण, ए अधिक पाच डी अधिक पाच जसाच्या तसा. ओके, आता पक्षांतर केल्यानंतर बेरजेच्या वजा होतील, त्यापेक्षा आपण इथूनच कट करून घेऊ. ए गेला, ए गेला, हा ए गेला, हा पण ए गेला, पाच डी कट, पाच डी कट, इथं काहीच नाही उरला. इथं काय उरला फक्त या बाजूला मग डी अधिक पाच, डी अधिक पाच. हम्म आता डी ची किंमत मिळवण्यासाठी आपण पाचचं पक्षांतर केलं तर आपल्याला डी ची किंमत मिळते ऋण पाच. ठीक आहे, तर डी ची किंमत ऋण पाच मिळाल्यानंतर आपण ही किंमत या बुधवारच्या तापमानात जे आपल्याला तीस दिलेलं आहे त्याच्यात टाकून बघूया. हम्म मग बुधवारचे तापमान बरोबर किती मानलंय आपण त्याला, ए अधिक दोन डी बरोबर त्यांनी दिलेला आहे तीस. बुधवारचे तापमान तीस आहे, त्याला आपण ए अधिक दोन डी मानलेलं आहे आणि ए अधिक दोन डी ची किंमत आहे तीस. मग आता या ठिकाणी आपण डी ची किंमत काढलेली हम्म किती आहे, ए अधिक दोन गुणिले डी ची किंमत आहे ऋण पाच बरोबर तीस, सॉरी ऋण तीस आहे तो, ऋण तीस, ऋण तीस बरोबर ए अधिक बे पंचे दहा, ऋण दहा होतील ते, आणि धन ऋणचा या ठिकाणी ऋणच होईल म्हणून मी डायरेक्ट या ठिकाणी ऋण दहा लिहितो बरोबर ऋण तीस. आता या ऋण दहाचं पक्षांतर आपण या ठिकाणी करून घेऊया. ए बरोबर ऋण तीस आणि हा ऋण दहा तिकडे गेला झाला धन दहा, म्हणून ए बरोबर ऋण तीस मध्ये धन दहा मिळवले, ऋण धनची वजाबाकी होईल, तीस मधून दहा गेले वीस आणि आलेल्या उत्तराला चिन्ह असेल मोठ्या संख्येचं, ए ची किंमत मिळेल आपल्याला ऋण वीस आणि आपण ए मानलेला आहे सोमवारच्या तापमानाला. मग या ठिकाणी आपल्याला ए ची किंमत देखील मिळालेली आहे. हे बरोबरचे चिन्ह या ठिकाणी आपण पुसून टाकूया. आता प्रत्येक दिवसाचं तापमान आपण काढून घेऊ. हम्म प्रत्येक दिवसाचं तापमान ज्या आपण सूत्र मांडलेले आहेत, सोमवारचे तापमान बरोबर किती आहे, ए आहे आणि ए बरोबर किती, ऋण वीस. मंगळवारचे तापमान आपण मानलं आहे ए अधिक डी, ए अधिक डी, ए आहे आपला ऋण वीस अधिक डी आहे ऋण पाच. या ठिकाणी धन ऋणचा ऋण होईल, दोघं ऋण चिन्हांची बेरीज होईल, वीस आणि पाच होतील ऋण पंचवीस. बुधवार तर त्यांनी दिलेलाच आहे ऋण तीस, तरी पण आपण सूत्रात किंमत टाकून ते करून घेऊया. ए अधिक दोन डी मानलेला आहे, ए म्हणजे ऋण वीस अधिक दोन गुणिले डी म्हणजेच दोन गुणिले ऋण पाच म्हणजे बेपंचे दहा, ऋण दहा, या ठिकाणी धन ऋणचा ऋण दहा बरोबर दो वीस आणि दहा झाले तीस, ऋण तीस.
गुरुवारचं तापमान आहे ए अधिक तीन डी, ए अधिक तीन डी, पुन्हा ए आहे ऋण वीस वजा तीना पाचे पंधरा बरोबर ऋण पस्तीस. शुक्रवार ए अधिक चार डी बरोबर ऋण वीस वजा चार पंचे वीस बरोबर ऋण चाळीस. आणि शनिवारचे तापमान ए अधिक पाच डी बरोबर ऋण वीस, ए ची किंमत आणि पाचा पाचा पंचवीस, वीस आणि पंचवीस झाले ऋण पंचेचाळीस. अशा पद्धतीने आपण प्रत्येक दिवसाचं तापमान या ठिकाणी काढू शकतो. हे गणित तुम्ही दुसऱ्या पद्धतीने देखील सोडवू शकता. ती पद्धत प्रत्येक दिवसाच्या तापमानाला T one, T two, T three, T four, T five, T six अशी मांडणी करायची, ती इथं लिहायची, त्यावरून सेम सेम कॅन्सल करायचे सारखी पदं आणि पुढील गणित सोडवत जायचं. आता पाहूया सहावं उदाहरण. शेवटचा प्रश्न अतिशय सोपा आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त त्रिकोणाकृती भूखंडावर वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. बघा, त्रिकोणाकृती भूखंड आहे या प्रकारचा. हं? पहिल्या ओळीत एक झाड म्हणजे इथं एक झाड, दुसऱ्या ओळीत दोन झाडे, एक दोन, तिसऱ्या ओळीत तीन, एक दोन तीन, याप्रमाणे पंचवीस ओळीत झाडे लावली. एक दोन तीन चार पाच या प्र प्रमाणे त्रिकोणाकृती जागा आहे, भूखंड म्हणजे जागा, त्या जागेवर पंचवीस ओळींमध्ये झाडे लावली. तर आपल्याला ही एकूण किती झाडे झालेली आहेत ते सूत्राच्या सहाय्याने या ठिकाणी काढायचं आहे. तर या ठिकाणी जी अंकगणिती श्रेणी तयार होणार आहे ती आपण लिहून घेऊया. अतिशय सोपा प्रश्न आहे. ती होईल बघा, पहिल्या ओळीमध्ये एक झाड आहे, दुसऱ्या ओळीमध्ये दोन झाड आहेत, तिसऱ्या ओळीत तीन आहेत, याप्रमाणे पंचवीस ओळी आहेत. पंचवीस ओळींमध्ये पंचवीस झाड आहेत. या ठिकाणी आपल्याला पहिलं पद दिसतंय ए बरोबर एक, डी डी किती आहे मग दोनातून एक गेला एक, म्हणून डी बरोबर एक. आणि आपल्याला या ठिकाणी त्यांनी विचारलेलं आहे की एकूण झाडे किती, म्हणजे आपल्याला एकूण म्हणजे काय एस पंचवीस काढायचं आहे. एस पंचवीस, चला मग एस पंचवीस काढायचं आहे म्हणजे मग एस एनचं सूत्र एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी. सूत्रात किमती टाकूया. आपल्याला एस पंचवीस काढायचा आहे बरोबर पंचवीस छेद दोन कंसात दोन गुणिले ए, ए आहे पहिले पद एक अधिक एन, एन म्हणजे पंचवीस वजा एक गुणिले डी, डी आहे एक.
बरोबर पंचवीस छेद दोन, इथं बे एक बे अधिक पंचवीसातून एक गेला चोवीस गुणिले एक बरोबर पंचवीस छेद दोन गुणिले दोन अधिक चोवीस एक चोवीस, दोन अधिक चोवीस, चोवीसने दोन सव्वीस, पंचवीस छेद दोन गुणिले चोवीस अधिक दोन सव्वीस. आता या सव्वीसला भाग द्यायचा, बे एक बे, बे एक बे, बे त्रिक सहा, तेरा गुणिले पंचवीस, हा तेरा आहे. एस पंचवीस बरोबर पंचवीस गुणिले तेरा, म्हणून एस पंचवीस बरोबर किती झाले मग बघा, तेरा पाचा पासष्ट आणि तेरा दोन्ही सव्वीस, सव्वीसनी सहा बत्तीस, तीनशे पंचवीस. एस पंचवीस बरोबर तीनशे पंचवीस. तर याप्रमाणे पंचवीस ओळीमध्ये एकूण किती झाडे लावली, तर एकूण तीनशे पंचवीस झाडे लावली. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता सहावा प्रश्न आणि या ठिकाणी हा सराव संच तीन पॉईंट चार देखील संपलेला आहे, प्रकरण देखील संपलेला आहे. महत्त्वाचा सराव संच होता, शाब्दिक उदाहरणं होती. ही शाब्दिक उदाहरणं तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत देखील विचारले जाऊ शकतात, म्हणून या प्रकारच्या उदाहरणांचा तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया आपण पुढील प्रकरणांमध्ये, तोपर्यंत नमस्कार.